नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक रुचकर होण्यासाठी उपयुक्त किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर 1, डोसा बनवताना तो खूप छान जाळीदार असा होण्यासाठी 2 कप तांदूळ जर तुम्ही घेतले असतील तर त्यामध्ये 1 कप पोहे घालावे. यामुळे डोसे छान जाळीदार तर होतात व खायला देखील खूप जास्त चविष्ट लागतात. टीप नंबर 2, डोसा बनवत असताना पीठ आंबट होऊ नये यासाठी डोशाचे पीठ आंबवत असताना त्यामध्ये थोडीशी साखर टाकावी. साखरेमुळे डोशाला एकसारखा रंग येतो, तसेच डोसे चवीला आंबट देखील लागत नाहीत. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 3, गव्हाला कीड लागू नये यासाठी गहू छान कडक उन्हात वाळवून घ्यावे व त्यात 4 ते 5 लाल सुपाऱ्या टाकून ठेवाव्यात. यामुळे गव्हाला कीड अजिबात पावसाळ्यात देखील लागणार नाही. अतिशय खास व उपयुक्त टीप नंबर 4, केळीमध्ये व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असते आणि त्याचे सेवन केल्याने डोळ्याची दृष्टी वाढते. पण ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांनी जास्त पिकलेली केळी खाऊ नये. अतिशय खास टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 5, बुंदीच्या रायत्यामध्ये वरून भाजलेल्या लवंगाची पावडर घातल्याने रायता खूपच जास्त स्वादिष्ट असा लागतो. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. टीप नंबर 7, पावसाळ्यात अनेकदा मिठाला पाणी सुटते. यावेळी मिठाच्या बरणीत थोडेसे तांदूळ टाकावे. यामुळे मीठ छान मोकळे मोकळे असे राहते. टीप नंबर 8, काजू, बदाम, अक्रोड भाजून थंड करून हवाबंद बरणीत ठेवा. त्यामुळे ते खवट होणार नाहीत, तसेच ते कडक देखील राहतील. तर पावसाळ्यामध्ये तुम्ही काजू बदाम व्यवस्थित राहण्यासाठी ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 9, उपवासाचे बरेचसे पदार्थ बनविण्यात शेंगदाणे वापरतात. शेंगदाण्याचा वापर करताना जास्त तळले जातात, पण ही पद्धत चुकीची आहे. असं न करता शेंगदाणे तव्यावर किंवा कढईत छान खरपूस भाजून घ्या. तेल न वापरता हलकं सोनेरी किंवा तपकिरी होईपर्यंत छान खरपूस भाजून घ्या. असं केल्याने साबुदाण्याच्या खिचडीत, वडे किंवा इतर जे आपण उपवासाचे पदार्थ बनवतो त्या इतर पदार्थामध्ये तेल कमी लागेल. प्रत्येक गृहिणीच्या व सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 10, शिंगाड्याच्या पिठाला सामान्य पिठाप्रमाणे मळू नका, कारण हे पीठ कॉर्नफ्लॉवरसारखे असते. यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त पडल्यावर हे मळून घ्यायला खूप जास्त त्रास होऊ शकतो.
या त्रासापासून वाचण्यासाठी कणिक मळताना थोडंसं त्यामध्ये तेल घाला आणि लागतं लागतं पाणी, म्हणजे त्यामध्ये जेवढं मावेल तेवढं पाणी थोडं थोडंसं त्यामध्ये टाकून किंवा घालून कणिक मळावी. तर शिंगाड्याचं पीठ मळताना ही टीप किंवा ट्रिक्स तुम्ही नक्की ट्राय करा. टीप नंबर 11, आपण बरेच वेळा दुधाचं पनीर घरीच बनवतो, तर पनीर काढल्यावर पाणी फेकून न देता, तर ते पाणी फेकून न देता कणिक मळताना वापरा, ते खूप जास्त पौष्टिक असते. टीप नंबर 12, फ्रीजमध्ये खूप जास्त घाण वास येत असेल तर एका बाउलमध्ये लाकडाचा कोळसा भरून ठेवा व तो कोळसा भरलेला बाउल फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे फ्रीजमधील घाण वास येतो तो नाहीसा होईल. टीप नंबर 13, भाकरीचे पीठ जुने झाल्यास भाकरी व्यवस्थित नीट थापता येत नाही, थापताना ती चिरते किंवा मोडते. अशा वेळी थोडंसं पाणी गरम करून त्यामध्ये पीठ मळून घ्या व नंतर भाकरी बनवा. यामुळे भाकरी खूप छान अशी थापली जाते, ती अजिबात तुटत नाही. टीप नंबर 14, दुधावरची साय चांगली दाटसर येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे साय खूप छान अशी भाकरीसारखी जाडसर अशी येते. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.